थोडा वेळ थांबल्यानंतर, थोडं पाणी पिल्यानंतर आता जरा बरं वाटतं आहे. खूप ऊन आहे यार, खूप ऊन आहे, खूप डेंजर ऊन आहे. काय सांगायचं तुम्हाला. Vidarbhaमध्ये आता तर काहीच नाही, पुढं गेल्यानंतर तर असलं डेंजर ऊन होणार आहे की आपण बाहेर पण जाऊ शकणार नाही. तर तेव्हा राईड्स कशा करायचे त्याचं मला टेन्शन आहे. Let's see, काहीतरी तोडगा आपल्याला काढायला पाहिजे. असं होणार नाही, असं जमणार नाही. यूट्यूबवर जर आपल्याला प्रगती करायची आहे तर डेव्हलप करायचं लागेल स्वतःला. त्याप्रमाणे लोकं तर कुठं कुठं राईड करतायत, आपण तर काय एक छोटू मोटू राईड चालू आहे आपली. अरे देवा, सूर्यदेव तर परत तापले रे भाई, परत तापले. अरे बापरे, कसलं ऊन लागतंय. हां, थोडंसं ढग आले होते तर बरं वाटत होतं, पण आता परत ऊन लागायला लागलंय. अरे परत ढग आलेत, अरे परत ऊन आलंय. अरे हे काय चाललंय. तरी ठीक आहे, आज जरा वातावरण ठीकठाक आहे, जास्त काही ऊन नाही आहे दरवेळेसपेक्षा, तरी तरी ठीकच आहे. लवकरात लवकर कंप्लीट करूया 22 किलोमीटरचा रन. आणि थोडा विंड ब्लास्ट लागतोय, त्यामुळे गाडी थोडी त्या साईडला जाते. विंड ब्लास्ट मलाच लागतोय, झाडं तर काही हालत नाही आहेत रे. असतं असतं ते काहीतरी असतं भाई, आपल्याला माहीत नाही, एवढं लॉजिक काय लावत बसत नाही मी. परत एकदा, परत एकदा सावली आली बघा. चला मस्तच. तर आपण ऑलमोस्ट आलो आहे दर्यापूरमध्ये आणि इथून पुढं I think road different आहे. सो मला एकदा मॅपवर बघावं लागेल रोड, त्याच्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही, because आपल्याला एक्झॅक्ट डेस्टिनेशन माहीत नाही आहे. ओ भाई साहब, हळूहळू वॅगनार हळू, राजवीर शेठ हळू चालवा जरा, किती घाई तुम्हाला, उडवलं असतं आता आम्हाला. हे काय आहे, दर्यापूरची I think school आहे. तर ॲज पर गुगल मॅप्स आपण तर रोडला कनेक्ट झालो आहे जो जातो लासूरला, बट मला रोड जरा खराब वाटतो आहे यार, ॲज युजल. एक्झॅक्टली आपल्याला माहीत नाही यार या साईडचं, पण स्टील एक्सप्लोअर करण्यासाठी तर जावंच लागेल आपल्याला, vlog करण्यासाठी तर जावंच लागेल आपल्याला, राईड कंटिन्यू ठेवण्यासाठी तर राईड जावंच लागेल. हां, I wish की आपला एक ग्रुप असावा रायडिंग कम्युनिटी, बायकिंग कम्युनिटीचा, जेणेकरून आपण एकटे न जाता आपल्या ग्रुप जावा. पण Vidarbhaमध्ये हे पॉसिबल होईल की नाही होईल, आपल्याला शक्य तर करून दाखवायचंच आहे. ओके गाईज, लासूर अराउंड राहिलं आहे 6 किलोमीटर. 6 किलोमीटरसाठी 7 मिनिट्स दाखवत आहे. वा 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 वा. त्याचं सगळं श्रेय जातं आपल्या रोडला, आपल्या मीन्स रोडलाच. त्यामुळे अरे काय हे, अरे काय हे अटकलंय रे बाई.
रेकॉर्डिंग आपलं प्रॉब्लेम असा आहे की रेकॉर्डिंग आपण फोनमधून करतो. थांबा जरा, मला बघू द्या, मला एकतर आयडिया नाही आहे. अजून टाईम आहे, अजून स्ट्रेटच जायचं आहे आपल्याला. माझी तर क्युरिओसिटी खूप वाढत चालली आहे because एक 800 वर्षापूर्वीचं मंदिर, माय गॉड. आणि मी असं ऐकलं आहे की ते मंदिर एका रात्रीमध्ये बांधलं होतं. तर मी प्रॉपर माहिती देईलच because मला पहिले रिसर्च करावं लागेल, मला सुद्धा माहिती आहे नाही आहे. सो मी चुकीची माहिती तुम्हाला देणार नाही, त्यामुळे मी रिसर्च करूनच पूर्ण माहिती टाकेल. पुरातन आनंदेश्वर शिव मंदिर, लासूर, दर्यापूर. ओके ओके, इग्निससुद्धा इकडंच चालले मला असं वाटतंय. तर बघूया पुढे काय होतंय. तर मी बघतो, थोडं शोधतो, सापडल्यानंतर आपण व्लॉगमध्ये बघालच, आणि जर नाही सापडले तरी व्लॉगमध्ये बघालच. तर आपल्याला तसं रूट तर माहीत नाही, पण ती जी पुढे इग्निस चालली I guess ते पण तिथेच चालले आहेत, तर मी त्यांनाच फॉलो करतो आहे. बघू, हां आपण पोचलो सुद्धा, नो वरीज. पियुष हम आ गए.
तर चला आपण परत जाण्याचं जी जर्नी आहे ती स्टार्ट केलेली आहे. लासूरचं temple वॉज ऑसम. ते जे कन्स्ट्रक्शन आहेत ॲज पर the knowledge हे हेमाडपंथी स्टाईलमध्ये त्याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि खूप वर्षापूर्वीचं हे temple आहे. ॲक्च्युली याची काही हिस्टॉरिक माहिती नाही आहे. ॲज पर तिथे एक बोर्ड होतं, त्या बोर्डवर या मंदिराबाबत सगळी माहिती मेन्शन होती. तर मी नक्कीच व्हिडिओमध्ये तो बोर्डसुद्धा ॲड करेलच. तर थोडीशी गाडी पळवून झाल्यानंतर असं छान वाटतंय, काय सांगू, एकच नंबर मजा झाली भाई. NS आहे, नाईस, एकच नंबर. तर चला आपण ऑलमोस्ट पोहोचणार आहे आता दर्यापूरला. I think मला तर भूक लागली, आपण दर्यापूरमध्ये काहीतरी खाऊयात. ओ इथे तर भंडारा चालू आहे, ट्राय करून बघायचं का? नाही नाही नाही, लग्न आहे, लग्न आहे, लग्न आहे, जाऊ दे जाऊ दे, मार खायला लागेल, लग्न आहे, नाही नको नको नको. चला आपण निघालो आहे दर्यापूरमधून परत आपल्या गावी. आजचा प्रवास खूप छान झाला आहे. आता बघूया लास्टचा प्रवास कसा होतो आहे. तर लासूर I am impressed, मस्त ठिकाण आहे. वा, फर्स्ट टाईम आलो आहे बट छान वाटलं. म्हणजे एवढं मोठं पण नाही आहे बट स्टील. तर इथून आपण जाऊ शकतो अकोला, अकोट, शेगाव, धारणी, अंजनगाव, परतवाडा. अंजनगाव 28 किलोमीटर्स आपल्याला जायचं आहे अंजनगाव. हा टर्न जो जातो आहे तो अंजनगावला जातो आहे, 28 किलोमीटर्स असणार आहे. ट ट ट ओके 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 ओके.
तर आता वाजलेत 4:50. तर मेन डिफरन्स सिटीमध्ये आणि विलेजमध्ये, विलेज म्हणजे खेडेगाव म्हणा, vidarbha म्हणा, तर मेन डिफरन्स हे आहे की ट्रॅफिक. इथे ट्रॅफिक नाही आहे आणि रोड खूप चांगले आहे. तर पुण्यामध्ये मला around 1 hour 30 minutes, 45 minutes, 1 hour 45 minutes for 24 kilometers. गावाकडे आल्यानंतर लाईक the वातावरण पीसफुल, एकदम एकदम स्वीट. लोकं पण खूप छान आहेत आणि आपलेच लोकं आहेत, त्यामुळे काही इश्यूच राहत नाही. तर पुढच्या विकेंडमध्ये म्हणजे सॅटर्डेला मी चाललो आहे पुण्याला, कारण की आपलं थोडंसं काम आहे. आणि आता पुण्याला चाललो आहे म्हणजे आपल्याला एक वीक तर ऑफिसमध्येच जावं लागेल. तर vidarbhaतले मित्रगण प्लीज सबस्क्राईब करा यार, प्लीज सबस्क्राईब करा. Bye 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 bye. तर आता वाजलेत 5. तुम्हाला असं वाटत असेल खूप डार्क झालं आहे, पण तसं नाही आहे. त्याच्यामागे एक रिझन आहे. तुम्हाला जर सन दिसत असेल तर तो ढगांच्या मागे गेला आहे, त्यामुळे असं थोडंसं डार्क वाटतंय. परत आपण नायरा पेट्रोल पंपकडे आलो आहे. Return back to Nayara petrol pump. Chikhaldara 69 kilometers. I am bit excited for Chikhaldara man. आपण यार आता तर नाही जाऊ शकणार, नंतर आल्यानंतरच जावं लागेल. पण चिखलदऱ्याला जाण्याची मजा म्हणजे कशी आहे, ती पावसाळ्यातच आहे. आता उन्हाळ्यामध्ये तर काय अवघडच आहे तिथं सिच्युएशन. बट आपण ट्राय करूया एकदा, म्हणजे राईड तिथं पण मारूया. मला बघावं लागेल यार हा टाईम झाले की नाही झाले, तर आता तसं तर काही कळणार नाही. एक मिनिट, अरे डार्क नाही झालं आहे, माझं वायझर स्मोक आहे त्यामुळे असं वाटतंय लय अंधार पडला आहे का. वाह मित्रा वाह, हे बघा किती म्हणजे हे असंच पाहिजे यार. आज त्यांनी बाजूला दगड लावून ठेवलेत म्हणजे नकोच. हे लोकं काय करतात, स्पीड ब्रेकर केलं आहे ना, घाल एका कोपऱ्यातून असं असं इथून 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 घाला, जर स्पीड ब्रेकर तिकडे तर इकडून घालणार, इकडून घालणार उगीच. त्यामुळे होऊ शकतं ना ॲक्सिडेंट पण होऊ शकतो, ते पडू पण शकतात, काय सांगायचं. अरे बापरे, कर बाई, थांबायलाच बरं आहे बाबा. वा वा वा, असं बघायला, अरे बाप रे बाप, काय रे रोडच्या मध्येच गाई माता, गाऊ माता.
गौमाता रोडच्या मध्येच बिन तुम्हारे मस्त वाटतंय. रिफ्रेशमेंट, हीच आपली रिफ्रेशमेंट आहे. ये ये डग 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 डग. बाप रे बाप, हे काय काय विषय हा? गादी डेंजर आहेत यार लोक. वाव, शेती या टाईमला शेतीत म्हणजे शेतात जायचं आणि बसायचं मस्त गार एकदम.
तर सगळ्या इकडेच गर्दी पाहिजे. तरी ठीक आहे, अंजनेरी पण पॅक आहे आज. शॉर्टकट काढलाय आपण, पण बहुतेक पॅकच दिसतोय. 450, 100. एक्झॅक्टली आपण किती वाजता, I think 1-1:30 वाजता निघालो.